नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा बोलाच्या गड्डीचा भाव पाच रुपये ते पंचवीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकाळलेली आहे गुलछडी बाजारभाव साठ रुपये प्रति किलो ऐश्वर्य एलो शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज ऐश्वर्य येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री वाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो पारसली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटने विकलेला आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो लाल झेंडू मोठा वीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते वीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट बीस फुलांचा बंच शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिपंच कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिपंच गुलछिडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिपंच पिंक डिझी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिपंच कामिनी सात रुपये ते आठ रुपये प्रतिपंच गुलाब टुकडा तीस रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब टोकडा मार्केट मध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभेवंत सूर्यफुलाचे पुणे मार्केट विकलेली आहे सोनचापा बाजार भाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केट मध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिपसोफिला साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे लिली बंडल चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये वीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकली आहे स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची पुणे गुलटिकडीमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे तीस रुपये ते एकशे सत्तर रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन टी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद